मराठीमध्ये बोलूया. I A F सोर्सेसच्या अकॉर्डिंग जवळपास बारा मिराज आणि दोन हजार जेट्सचा वापर करून एक हजार K G bombs across the border L O सीवर एक टेरर कॅम्पवर Pakistan अ, Pakistan मध्ये हमला करण्यात आला आहे, ज्यामध्ये जवळपास अ, जो टेरर कॅम्प होता तो कम्प्लिटली डिस्ट्रॉय करण्यात आला आहे भारतीय सेनेकडून.
अ, भारतीय हवाई दलाच्या मिराज विमानांनी आणि एकाच वेळा बारा मिराज विमानांनी Pakistan च्या आत जाऊन जे वेगवेगळे दहशतवादी कॅम्प्स आहेत त्याच्यावरती हल्ला केलेला आहे आणि त्याच्यावरती हजार के जीचे बॉम्ब टाकलेले आहेत, ज्यामुळे दहशतवाद्यांना बऱ्यापैकी नुकसान झालं असावं अशी माहिती आहे. एक्झॅक्टली किती दहशतवादी मारले गेले, किती पळून गेले हे आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये कळूनच जाईल. परंतु हे महत्त्वाचं आहे की Pakistan विरुद्ध Pakistan विरुद्धच्या दहशतवादी लढाईमध्ये आपण पहिल्या वेळा आपल्या एअरफोर्स म्हणजे हवाई दलाचा वापर केलेला आहे. Pakistan नेहमीच फुशारक्या मारत होता आणि आपल्याकडे असलेले अनेक उंटावरचे विद्वान असे सांगायचे की Pakistan शी लढाई करू नका, कारण त्यांच्याकडे न्यूक्लिअर बॉम्ब आहेत, आपण जर त्यांच्याविरुद्ध लढाई केली तर ते न्यूक्लिअर बॉम्बचा वापर करतील. मी अनेक वेळा म्हटलं होतं की आपल्याकडे जेवढी असलेली ताकद आहे त्याचा पूर्ण वापर Pakistan पुरस्कृत दहशतवाद ला बर्बाद करण्याकरता आपण इस्तेमाल करायला पाहिजे. जो आपण केलेला आहे त्याकरता हवाई दलाला कॉम्प्लिमेंट द्यायला पाहिजे, आर्म फोर्सेसना कॉम्प्लिमेंट द्यायला पाहिजे, पॉलिटिकल लिडरशिपला कॉम्प्लिमेंट करायला पाहिजे की आपण हे दाखवून दिलं की आमच्याकडे जी शस्त्र आहे ही केवळ शोभेकरता शस्त्र नाही, आम्ही यांचा वापर Pakistan च्या विरुद्ध करू शकतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जो रिस्पॉन्स आलेला आहे पाकिस्तानी आर्म फोर्सेसकडून, तो हे म्हणतो आहे की आम्ही ही विमानं आत आली होती पण आम्ही पटकन हवेमध्ये गेलो, त्यामुळे ती उडून परत गेली. अर्थातच ते हे मान्य करायला तयार नाही आहेत की त्यांच्यावरती हवाई हमला झाला, कारण जर जर हवाई हमला झाला असेल तर त्यांनासुद्धा त्याकरता प्रत्युत्तर द्यावं लागेल. त्याकरता तेवढी त्यांची प्रत्युत्तर द्यायची हिंमत नाही आणि क्षमता पण नाही. म्हणून ते पुन्हा दाखवण्याचा प्रयत्न करतील की आमचं नुकसान फार कमी झालं आणि त्याच्यात काहीच आमचं नुकसान झालं नाही. परंतु एवढं मात्र सत्य आहे की आपण काय करू शकतो, आपली will power किती स्ट्रॉंग आहे हे आपण दाखवून दिलं. आणि आत्ताच नाही तर यापुढे सुद्धा आपल्याला अशा प्रकारचे हल्ले करून पुलवामाच्या हल्ल्याचा बदला घ्यावाच लागेल. याकरता इंडियन एअरफोर्स आणि आर्म फोर्सेसचं पुन्हा एकदा अभिनंदन.
Sir, English में I will do it in detail. Sir, twelve Mirage and two thousand jets took part in that operation that uh, that has uh, dropped one thousand kilograms of bombs across L O C and it has completely destroyed. How much damage that could have done?
Uh, Mirage is a fairly modern aircraft, and these thousand kilograms bombs are quite powerful bombs. It means ki the, uh, the, there's a thousand kilograms of explosive in that bomb. And these are all are guided bombs, meaning that if a target's location is known as per the G P S, then it can hit it very accurately. So to that extent, if the intelligence was correct, then the camp would have been flattened and anybody who's inside would have been, uh, caught napping and would have been killed. Because if you attack at night time, then obviously people who are there would be sleeping and not, uh, they would not get a chance to run away. And when the Air Force attack takes place, the reaction is available to the enemy is so slow that unless the Air Force getting into the space is detected immediately, then only countermeasures can be taken. So I take it that the success on ground would have been very good, and if the information of the target was correct, then almost hundred percent of the terrorists who were inside the camp would be killed. However, important is that we should have known the exact reference where they were staying.
Sir, Major General Asif Ghafoor early in the morning denied that any casualty or damage has happened, and now the details are coming, it's completely different.
Uh, obviously, Pakistan does not want to admit that it has been hit by the Indian Air Force.